वाव, viral sari आणि तेही अगदी कमी किमतीत. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेली अशी viral designer partywear sari, तेही अगदी कमी किमतीत. तर ही डिझायनर साडी सध्या रीलमध्ये, सोशल मीडियावरती खूप म्हणजे खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ही साडी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी कमी किमतीत. तर ही जी viral sari आहे ती मी Meesho ॲपवरून मागवलेली आहे. तर ही viral designer partywear sari Meeshoवरती मला जवळपास निम्म्या किमतीत मिळालेली आहे. तर ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही, साडीची क्वालिटी कशी आहे, या सर्व गोष्टी मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी मी तुम्हाला संपूर्ण साडी ओपन करून दाखवते कशा प्रकारे रिसीव्ह झाली आहे ते. सर्वात पहिलं तर साडीचा कलर बघा, काय सुंदर गोड असा कलर आहे, खूपच सुंदर असा फिरता कलर आहे. सिल्वर, गोल्डन आणि लायलॅक अशा शेड्स मिक्स आहेत यामध्ये आणि खूपच सुंदर असा हा शेड आहे, तुम्ही बघू शकता. संपूर्ण साडी ही अशा प्रकारे प्लेन आहे, सुंदर असा फिरता कलर आहे साडीचा आणि साडीच्या दोन्ही काठाला अशा प्रकारे ना गोल्डन किंवा कॉपरमध्ये अशी बॉर्डर दिलेली आहे. एकदम छोटीशी बॉर्डर आहे आणि संपूर्ण जी साडी आहे ती प्लेन आहे.
आणि साडीचं फॅब्रिक
बघा, एकदम सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, सॉफ्ट सिल्क ऑर्गॅन्झा अशा प्रकारचं हे फॅब्रिक आहे.
संपूर्ण साडी ओपन करून दाखवते कशा प्रकारे आले आहे ते.
खूपच सुंदर लाईट वेट फॅब्रिक आहे साडीचं. तर हा आहे ब्लाऊज पीस, एकदम डिझायनर असा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसवरती सुंदर अशी सिक्वेन्स वर्क आणि मोत्याची डिझाईन आहे आणि याची क्वालिटी बघू शकता, एक नंबर अशी क्वालिटी आहे. संपूर्णपणे धाग्याने हातावरती काम केलेलं आहे, कसल्याही प्रकारचे ओपन किंवा चिटकवलेले अशा प्रकारची क्वालिटी नाही. एक नंबर अशी याच्यावरती वर्कची क्वालिटी दिलेली आहे. याशिवाय ब्लाऊजच्या मध्ये मध्ये ना छोटेसे असे स्टोन्स दिलेले आहेत. खूपच सुंदर असं हे ब्लाऊज पीस आहे आणि साडीप्रमाणेच ब्लाऊजला अशा प्रकारे बॉर्डर दिलेली आहे रोज गोल्डमध्ये किंवा कॉपरमध्ये अशा प्रकारे दोन्ही बाजूला बॉर्डर दिलेली आहे आणि ब्लाऊजचं फॅब्रिक हे सेम साडीच्या फॅब्रिकमध्ये आहे. याची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे आणि याच्यावरती अशा प्रकारे मध्ये मध्ये ना सिक्वेन्स वर्कचं कामसुद्धा दिलेलं आहे. खूप सुंदर असं हे ब्लाऊज पीस आहे, शिवल्यानंतर खूपच सुंदर दिसणार आहे. आणि संपूर्ण ब्लाऊजच्या पाठीमागच्या बाजूला कॅनव्हास दिलेला आहे. व्हाईट कलरमध्ये कॅनव्हास आहे. स्टोन वर्क असल्यामुळे संपूर्ण ब्लाऊजला कॅनव्हास वापरलेला आहे. खूपच सुंदर असं हे ब्लाऊज पीस आहे. तर अशा प्रकारे साडी आणि ब्लाऊज पीस मला मिळालेला आहे. साडीची क्वालिटी एक नंबर आहे. कलर तर खूपच सुंदर आहे आणि यामध्ये बरेच कलर्स अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर असे डबल टोन शेडमध्ये कलर्स आहेत. तर यामध्ये ना सध्या असे गोल्डन सिल्वर शेडमधील कलरच सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, त्यामुळे मी हा कलर ऑर्डर केलेला आहे. तर कलर तर खूपच सुंदर असा आलेला आहे, जसा फोटोमध्ये होता तसाच सेम कलर मला रिसीव झालेला आहे. ब्लाऊजची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे. स्टोन्स वगैरे एकदम पॅक आहेत, बिलकुल निघत नाहीत. साडीची आणि ब्लाऊजची क्वालिटी खूपच चांगली आहे. फॅब्रिकची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे. तर ही जी साडी आहे ती मला Meeshoवरती 723 रुपयाला मिळालेली आहे. बाकीचे जे ऑनलाईन शॉपिंग साईट आहेत त्याच्यावरती याची किंमत जवळपास 1000 ते 1500च्या आसपास दाखवत आहे, पण Meeshoवरती मला ही फक्त आणि फक्त 723 रुपयाला मिळालेली आहे. आणि किमतीच्या मानाने मला साडीची आणि ब्लाऊजची जी क्वालिटी आहे ती एक नंबर वाटली. खरंच खूपच सुंदर अशी ही साडी रिसीव झालेली आहे. जर तुम्हालासुद्धा ही डिझायनर viral साडी हवी असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. याचशिवाय जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या चॅनलवरती मी खूप सुंदर सुंदर ट्रेंडिंगमध्ये असणारे साड्यांचे कलेक्शन, दागिन्यांचे कलेक्शन तेही अगदी कमी किमतीत घेऊन येत असते, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटच्याच बाजूला एक हाईपचं ऑप्शन आहे ते सुद्धा करायला विसरू नका.